तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की नवी मुंबईत सिडकोच्या माध्यमातून जी काही योजना राबवली गेली आहे, माझे पसंतीचे सिडकोचे घर, त्याची जे काही सोडत आहे ती पंधरा फेब्रुवारी रोजी होणार आहे. आपण याच्यापूर्वी आपण ड्राफ्ट लिस्टबद्दल आपण माहिती पाहिलेली की ज्या अनेकांचे जे काही ड्राफ्ट लि अनेकांचे नावं ही ड्राफ्ट लिस्टमध्ये आलेली आहेत आणि अंतिमतः कुठेतरी बावीस हजार अर्जदार हे यासाठी अंतिमतः पात्र झाल्याचं दिसून आलेलं आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता, अनेकांनी कमेंट्स केले होते की सर नेमका ही सोडत प्रक्रिया कशी पार पाडली जाणार आहे, नेमकं कशी आम्हाला घरे अलॉट केली जाणार आहेत, जर समजा घर अलॉट झाली तर आम्हाला पैसे भरण्यासाठी कसा वेळ मिळणार आहे किंवा पुढची प्रोसेस काय असणार आहे, किंवा जर आम्ही घर नंतर कॅन्सल केलं, आता मी पैसे भरले दीड दीड दोन दोन लाख रुपये भरले, पण नंतर आम्हाला असं वाटलं की आम्हाला ते घर कॅन्सल करायचं, तर पुन्हा मग त्याच्यानंतर आमचे चार्जेस किती कटू शकतात, याच्या संदर्भात काय महत्त्वाच्या अटी आणि शर्ती आहेत, असे अनेक प्रश्न आपल्याकडे आलेले आहेत. म्हणून आज आपण या सगळ्या प्रश्नांची सविस्तर उत्तरे पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, जी काही सव्वीस हजार घरांची माझे पसंतीचे सिडकोचे घर ही जी काही योजना सिडकोतर्फे राबवली गेली त्याला अत्यल्प असा प्रतिसाद मिळाल्याचं चित्र पाहायला मिळालं आहे. याच्या संदर्भात आपण ऑलरेडी वेगवेगळ्या भागातून माहिती पाहतोय. किमती कमी करा, किमती कमी करा अशी वारंवार जनतेतून किंवा सर्वसामान्य अर्जदारातून मागणी केली जात आहे. परंतु आता खरंच किमती कमी होतील किंवा नाही हे मात्र आपण सध्या सांगू शकत नाही, कारण फक्त अवघे काही दिवस बाकी राहिलेत मित्रांनो आणि पंधरा तारखेला याची जी काही लिस्ट आहे किंवा जी काही विनर यादी आहे ती घोषित केली जाणार आहे. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो लक्षात घ्या, ज्या ठिकाणी अर्ज घरांच्या संख्ये घरांच्या मानाने अर्ज कमी आहेत तेथील सगळ्याच अर्जदारांना घरे अलॉट केली जातील. उदाहरणार्थ समजा खारघर बस टर्मिनल सेक्टर क्रमांक चौदा या ठिकाणी तीनशे बावीस घरे ही एल आय जी उत्पन्न गटासाठी आहेत. आता समजा ज्या ठिकाणी तीनशे बावीस घरे आहेत, समजा तिथे जर तीनशे चोवीस अर्ज आले, तीनशे तेवीस अर्ज आले तर त्या ठिकाणची लॉटरी होणार आहे. पण तीनशे बावीस घरांसाठी जर तीनशे बावीस अर्ज आले असतील किंवा तीनशे एकवीस, तीनशे वीस किंवा तीनशे बावीसपेक्षा कमी अर्ज आले असतील तर अशा ठिकाणी लॉटरी होणार नाही. तेथील सगळ्या अर्जदारांना विजेते म्हणून घोषित केलं जाणार आहे. ही पहिली बाब लक्षात घ्या. आणि म्हणून काही ठिकाणी बऱ्यापैकी कॉम्पिटिशन आहे, पण काही ठिकाणी अजिबात कॉम्पिटिशन नाही आहे. उदाहरण सांगायचं झालं तर मी खारघर सांगितलं, Kharghar bus terminal L I जीसाठी जास्त जे काही कॉम्पिटिशन आहे ते भरपूर मोठ्या प्रमाणात आहे. मानसरोवर, खांदेश्वर, पनवेल याही पट्ट्यामध्ये एल आय जीसाठी भरपूर मोठ्या प्रमाणात कॉम्पिटिशन असल्याचं दिसून आलेलं आहे. ई डब्ल्यू एससाठी पाहिलं तर बामणडोंगरी, खारकोपर या पट्ट्याला जास्त महत्त्व, जास्त वेटेज दिलं आहे. आणि म्हणून ई डब्ल्यू एससाठी हायेस्ट जे काही पीक आहे आपण म्हणू शकतो की तो एक आहे बामणडोंगरी, खारकोपर, कळंबोली असे तीन ऑप्शन्स प्रॉपरली म्हणजे जास्त वेटेज असल्याचं कळाले समजलेलं आहे.
फक्त खारघरचा जो काही ई डब्ल्यू एसचा प्रकल्प आहे त्याची किंमत अठ्ठेचाळीस लाख असल्यामुळे कुठेतरी त्याच्याकडे बऱ्याच जणांनी दुर्लक्ष केल्याची बाब निदर्शनास आलेली आहे. आता हे सगळे आपल्याला पंधरा तारखेला समजेलच, परंतु जे अशा प्रकारचं हे कुठेतरी नियोजन केलं जाणार आहे लॉटरीच्या संदर्भात, म्हणून काही ठिकाणीच लॉटरी काढली जाऊ शकते आणि काही ठिकाणी डायरेक्ट अलॉटमेंट केलं जाऊ शकतं. याच्या व्यतिरिक्त ज्या काही महत्त्वाच्या अटी आणि शर्ती आहेत, समजा तुम्हाला पुन्हा वाटलं की मला घर कॅन्सल करायचं आहे तर तुम्हाला किती चार्जेस लागू शकतात, त्यासाठी प्रोसेस काय असणार आहे किंवा महत्त्वाच्या अटी आणि शर्ती काय आहेत किंवा जे काही पजेशनची प्रक्रिया आहे ती कशी होणार आहे, हे सगळं समजून घेऊया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर
तर पहा मित्रांनो, या ठिकाणी सोडत प्रक्रिया आणि क्रम कसा असणार आहे ही सगळी माहिती माहिती पुस्तिकेच्या पृष्ठ क्रमांक एकवीस वरती दिलेली आहे. सोडत प्रक्रिया शारीरिक अपंग फिजिकली हँडिकॅप प्रवर्गातील अर्जदारांना अर्जामध्ये प्राधान्य देण्याने सुरू होईल. त्यानंतर अन्य प्रवर्गातील विचार केला जाईल. म्हणजे पहिले इथे प्रिफरन्स दिले जाणार आहे फिजिकल हँडिकॅप, म्हणजे फिजिकली हँडिकॅपची पहिली लिस्ट जाहीर केली जाईल, त्याच्यानंतर अन्य प्रवर्गांची लिस्ट जाहीर केली जाणार आहे. आणि त्याच्या मागचं कारण तुम्हाला माहित आहे की जे काही ग्राउंड फ्लोअरचे फ्लॅट्स आहेत, ग्राउंड फ्लोअरती दोन दोन तीन दोन दोन घरे ही फिजिकली हँडिकॅप किंवा चार चार घरे ही फिजिकली हँडिकॅप प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आलेली आहेत. सर्व प्रवर्गातील अर्जदार त्यांच्या पसंतीनुसार यादृच्छिक क्रमाने रँडमायझेशन किंवा रँडमायझर मध्ये निवडले जातील. म्हणजे रँडमली सगळे प्रवर्गातील हे अर्जदार निवडले जाणार आहेत. ग्राहकाची निवड झाल्यावर त्याचा प्रवर्ग तपासला जाईल, त्यानंतर त्या विशिष्ट प्रवर्गातील उपलब्ध सदनिकांचा साठा तपासला जाईल. म्हणजे पहिलं तुमची ग्राहकांची निवड झाली, तुमचं सिलेक्शन झालं, त्याच्यात तुमचा कॅटेगरी कुठली आहे, प्रवर्ग कुठला आहे आणि त्या प्रवर्गामध्ये किती घरे उपलब्ध आहेत, किती अर्ज आहेत, त्याच्यानुसारच त्या घरांचा साठा तपासला जाणार आहे. जर साठा उपलब्ध असेल तर प्रणाली ग्राहकांची पहिली पसंत तपासेल. म्हणजे जर स्टॉक उपलब्ध असेल तर पहिली पसंतच तुम्हाला मिळणार आहे किंवा ती तपासली जाणार आहे. जर पहिल्या पसंती ज्यांच्या पहिल्या पसंतीतील सदनिका उपलब्ध असेल तर ती सदनिका त्यांना वाटपित केली जाईल आणि त्यांच्या उर्वरित पसंती स्वयंचलितपणे रद्दबातल होतील. म्हणजे जर तुम्हाला पहिल्याच राऊंडमध्ये, फर्स्ट राऊंडमध्ये तुम्हाला घर मिळालं असेल, पहिल्याच पसंतीमध्ये घर मिळालं असेल तर इतर जे काही दुसरी तिसरी राऊंड आहेत, इतर काही पसंती आहेत तुम्ही निवडलेल्या आहेत, त्या सगळ्या आपोआप रद्दबातल ठरणार आहेत. त्याचा कुठलाही अधिकार त्याच्यावर तुमचा राहणार नाहीये. त्याच्यानंतर पहा पाच नंबर, जर पहिली पसंती उपलब्ध नसेल तर ग्राहकांना उर्वरित पसंती ग्राहकांच्या उर्वरित पसंती तपासल्या जातील. जर पाचही पसंती उपलब्ध नसतील तर ग्राहकाला न वाटपितांच्या सूचीमध्ये ठेवले जाईल. बघा इथे जर समजा तुमची पहिली पसंत मध्ये घर उपलब्ध नाहीये पण उर्वरित पसंती तुमच्या तपासल्या जाणार आहे, सेकंड राऊंड थर्ड राऊंड मध्ये तुमची तपासणी केली जाणार आहे आणि जर पाचही पसंती उपलब्ध नसतील तर ग्राहकाला मात्र न वाटपितांच्या सूचीमध्ये ठेवल्या जातील. म्हणजे तुम्हाला घर तुम्हाला अलॉट झालेले नाहीये, तुमची वेगळी लिस्ट बनवली जाणार आहे. पहिल्या फेरीत साठा शिल्लक राहिल्यास त्याचा त्याच प्रक्रियेचा वापर करून दुसऱ्या आणि तिसऱ्या फेरीतही केला जाईल. म्हणजे पहिल्या फेरीत साठा उपलब्ध असेल, सेम प्रोसेस अवलंबली जाणार आहे दुसऱ्या फेरीसाठी आणि तिसऱ्या फेरीसाठी सेम प्रोसेस अवलंबली जाणार आहे. म्हणजे तुमचा साठा तपासला जाईल कॅटेगरी वाईज आणि घरांचा साठा उपलब्ध असेल तरच तुम्हाला त्या त्या फेरीमध्ये तुम्हाला घर अलॉट केलं जाईल. सात नंबर, अर्जदार सोडतीच्या तीनही फेऱ्यांमध्ये अयशस्वी अपयशी ठरल्यास महामंडळ cidco उपलब्ध असलेल्या घरानुसार त्यांना यादृच्छिक रॅन्डम पद्धतीने एक सदनिका देईल. तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरताना एक प्रश्न विचारला गेला होता की जर तुम्हाला कुठल्याच राऊंडमध्ये घर नसेल लागलं तरी तुम्ही जर समजा cidco जर cidco कडून जर घर सदनिका मिळत असेल कुठेही, ती तुम्ही घ्यायला इच्छुक आहात का? ज्यांनी येस केलं त्यांना या ठिकाणी रॅन्डमली कोणत्याही ठिकाणी घर मिळू शकतं. म्हणजे तुमची चॉईस जी काय असेल किंवा तुमची पंधराही पंधरा तुमचे जे काही प्रिफरन्सेस त्याच्यामध्ये जर घर नसेल आणि तुम्ही जर तिथे होकार दिला असेल तर नक्कीच तुम्हाला इतर ठिकाणी सदनिका उपलब्ध केली जाऊ शकते. अशा परिस्थितीत अर्जदाराने त्या सदनिकेला आपली संमती सादर करणे गरजेचे आहे. पण त्यावेळेस मात्र तुम्हाला त्या सदनिकेची पसंती सादर करणं, संमती सादर करणं आवश्यक आहे की मला तुम्ही जे काही घर वाटप करताय ते मंजूर आहे. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर समजा तुम्ही फक्त खारघर, मानसरोवर आणि खांदेश्वर तीनच ऑप्शन दिलेले आहेत, पण तुम्ही सिडकोना सदनिका देताना किंवा cidco कडून जर सदनिका वाटप केली जात असेल तर तुम्ही तयार आहात का, तुम्हाला आवश्यक आहे का? आणि तुम्ही जर येस केलं असेल तर तुमचे तीन ठिकाणे तुम्ही निवडलेले आहेत, मानसरोवर, खांदेश्वर, पनवेल किंवा मानसरोवर, खांदेश्वर, खारघर. पण या चार तीनही ठिकाणी जर घर नाही लागलं तर मात्र तुम्हाला तळोजा, बामणडोंगरी किंवा इतर जे काही उत्पन्न गट आहेत त्या उत्पन्न गटानुसार तुम्हाला घर वाटपित केलं जाऊ शकतं. त्यासाठी तुम्हाला पुन्हा संमती देणं आवश्यक आहे. जर वाटप केलेल्या सदनिकेला पंधरा दिवसाच्या संमती नाही दिली तर महामंडळ ते रद्दबातल करेल व बुकिंग शुल्क परत करेल. जर तुम्ही पंधरा दिवसात जर त्याला संमती नाही दिली तर मात्र कुठेतरी तुमचे जे काही अनामत रक्कम आहे पंधरा दिवसानंतर मात्र पंधरा दिवस वाट पाहिली जाईल. पंधरा दिवसात संमती नाही दिली तर महामंडळ ते वाटप रद्दबातल करेल व बुकिंग शुल्क परत करेल. तुम्हाला जे काही बुकिंग शुल्क तुम्ही भरलं होतं ते तुम्हाला परत केलं जाणार आहे. आठ नंबर पहा, जर अर्जदाराने घराचा ताबा रद्द केला किंवा पत्र मिळाल्यानंतरही पुष्टीकरण रक्कम भरली नाही तर इरादापत्र एल ओ आय रद्द केलं जाईल आणि बुकिंग शुल्क परत करण्यात येईल. मात्र प्रशासकीय शुल्क म्हणून पाच हजार वजावट करण्यात येईल. समजा तर तुम्ही तर पैसे ऑलरेडी भरले, पुष्टी पुष्टी फक्त तुम्हाला द्यायची, पत्र मिळाल्यानंतर जर पुष्टीकरण रक्कम भरली नाही तर पुष्टीकरण रक्कम काय हे अजूनही कळालं नाही, कारण ऑलरेडी अनेकांनी जे काही पंच्याहत्तर हजार, दीड लाख, दोन लाख रुपये ऑलरेडी भरलेले आहेत. ओके, म्हणून ह्याचे तिथे जास्त संबंध नाही. पण जर तुम्ही घर कॅन्सल केलं, तुम्ही जर बुकिंग रद्द केलं असेल, इरादापत्र रद्द केलं असेल तर मात्र तुमचे पाच हजार रुपये वजावट करण्यात येतील. अनेकांनी हा प्रश्न केला होता की जर आम्ही रद्द केलं तर काय करा, कसं होईल, काय होईल, तर मात्र इथे तुम्हाला पाच हजार वजावट करण्यात येईल. यशस्वी अर्ज इथे पुष्टीकरण रक्कम मला वाटतं सिडकोकडून अजूनही कुठली तरी रक्कम मागवली जाऊ शकते, कारण पुष्टीकरण रक्कमसाठी जे आवश्यक रक्कम त्यांनी दिली खाली आपण वाचूया. नऊ, यशस्वी अर्जदारांनी इरादापत्र जारी केल्यानंतर पुष्टीकरण रक्कम भरणे आवश्यक आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ईडब्ल्यू एस साठी पंच्याहत्तर हजार रुपये, अल्प उत्पन्न गट एल I G साठी एल I G one साठी दीड लाख रुपये, तर अल्प उत्पन्न गट एल I G to म्हणजे टू बी एच के साठी वीस दोन लाख रुपये पुष्टीकरण रक्कम भरल्यानंतरच वाटप पत्र जाहीर केले जाईल. पुष्टीकरण रक्कम केवळ जमा केलेल्या कागदपत्रांची यशस्वी पडताळणी व स्वीकार झाल्यानंतरच भरावी. आता इथे बघा तुम्हाला पुष्टीकरण रक्कम जे सांगते, आता तुम्ही ऑलरेडी अगोदर भरलेली आहे बुकिंग रक्कम रक्कम पण आता पुष्टीकरण रक्कम पुन्हा तुम्हाला पंच्याहत्तर, दीड लाख आणि दोन लाख रुपये भरायला सांगितले जाते. थोडं इथे कन्फ्युजन आहे मित्रांनो, कारण ऑलरेडी तुम्ही हे पैसे भरलेले आहेत, मग आता परत तुम्हाला भरायला सांगू जाऊ सांगितले जाऊ शकतात. पुष्टीकरण रक्कम भरल्यानंतर वाटप पत्र जाहीर केली जाईल. तुम्हाला देकारपत्र म्हणजे इंटिमेशन लेटर दिले, वाटप पत्र दिले जाईल. पुष्टीकरण रक्कम केवळ जमा केलेल्या कागदपत्रांची यशस्वी पडताळणी व स्वीकार झाल्यानंतर भरावी. तुमचं संपूर्ण डॉक्युमेंटेशन प्रोसेस पूर्ण झाल्यानंतरच तुम्हाला पुष्टीकरण रक्कम ही भरायची आहे, लक्षात ठेवा. यानंतरच अतिशय दुसरा महत्वाचा मुद्दा आहे देयकाच्या अटी व शर्ती. म्हणजे देयक तुम्हाला कशा प्रकारे पेमेंट शेड्यूल असणार आहे, तुम्हाला काय प्रोसेस असणार आहे. तर देयकाचा तर देयकाचा भरणा करावयाचा तपशील वाटप पत्रात दिला जाईल. तुम्हाला जे काही वाटप पत्र दिले जाणार आहे म्हणजे देकार देकार पत्र दिले जाणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला कशा प्रकारे देयक भरायचं आहे त्याचं शेड्यूल दिलं जाणार आहे, म्हणजे किती रक्कम कधी भरायची ते दिलं जाईल. हप्त्यांचा भरणा दोन नंबर, लाभार्थ्यांनी नोंदणी रक्कम वगळता घराच्या विक्री किमतीतील शिल्लक रक्कम व विविध संकीर्ण शुल्कांचा भरणा वाटप पत्रात दिलेल्या हप्त्यांच्या वेळापत्रकानुसार भरावा. बघा, ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, ज्यांचं म्हणजे ज्यांना घर अलॉट झालेलं आहे त्यांना मात्र काय करायचं आहे की म्हणजे जे संकीर्ण शुल्क आहेत म्हणजे जे काही चार्जेस असतील म्हणजे घराच्या विक्री किमतीतील शिल्लक रक्कम म्हणजे तुमची जी काही उर्वरित रक्कम आहे, तुम्ही एक लाख दीड लाख दोन लाख भरली त्याच्यावर जे काही शिल्लक रक्कम आहे ती रक्कम आणि विविध संकीर्ण शुल्क जे काही अदर टॅक्सेस आहेत किंवा अदर मेंटेनन्स वगैरे इतर शुल्क असेल ते वाटप पत्रात दिलेल्या हप्त्यांच्या वेळापत्रकानुसार भरावा. म्हणजे तुम्हाला हप्ते हप्त्यानुसार हे सगळे पैसे भरायचे आहेत. तुम्हाला जवळजवळ मला वाटतं सहा हप्ते कदाचित दिले जाऊ शकतात, कारण आतापर्यंत सिडकोकडून सहा हप्ते दिले जात आहेत. इक्वल सहा हप्ते तुम्हाला या ठिकाणी दिले जाऊ शकतात. मग याच्या दुसरं बघा, ब निर्धारित वेळेत हप्त्यांचा भरणा न केल्यास अर्जदाराला लागू असलेले विलंबित देयक शुल्क डी पी सी भरावे लागतील. तुम्ही जर सिडकोने ठरवलेल्या वेळेत जर पैसे नाही भरले, हप्ते नाही भरले तर तुम्हाला D P C delay payment charges तुम्हाला भरावे लागणार आहेत. त्याच्यावर तुम्हाला जास्त व्याजदर कदाचित लावलं जाऊ शकतं.
यानंतर तीन नंबर, किंमत. वाटपित करण्यात येणाऱ्या सदनिकेची किंमत वाटप पत्रात नमूद केली जाईल. आता किंमत ऑलरेडी तुम्हाला दिलेली आहे, ऑलरेडी किंमत डिक्लेअर केलेली आहे, पण जोपर्यंत वाटप पत्रात किंमत येणार नाही तीच किंमत अंतिमतः फायनल धरली जाणार आहे आणि तीच तुम्हाला भरायची आहे. अतिरिक्त शुल्क, मजला वाढ. या ठिकाणी जे काही अतिरिक्त शुल्क असे आहे म्हणजे तुम्हाला जसं जसं फ्लोर राईज आपण सांगितलं होतं त्या फ्लोर राईज प्रमाणे पैसे भरावे लागणार आहेत. तर फ्लोर राईज कशी असणार आहे? सर्व स्थळावरील आर्थिक दृष्ट्या दुर्बल घटक ईडब्ल्यू एस गटातील घरांसाठी मजला वाढ शुल्क आकारले जाणार नाही. जे काही ईडब्ल्यू ची घरे आहेत, पीएमआय ची घरे आहेत, त्यालाही फ्लोर राईज असणार नाही, मजला वाढ असणार नाही. पण अल्प उत्पन्न गटासाठी एल आय जी सहाव्या मजल्यापासून त्यावरील मजल्यासाठी दर मजला किंवा मजला दर दहा रुपये प्रति चौरस फूट प्रति मजला लागू आहे. बघा, जे काही दर आहेत मजल्याचे ते दहा रुपये प्रति चौरस फूट असे असणार आहेत. जसं जसं तुम्ही सहाव्या, सातव्या, आठव्या मजल्यावर जात तसं तुमचे दहा दहा रुपये प्रति फ्लोर वाढत जाणार आहेत. पाच, नोंदणी रकमेची जप्ती. आता नोंदणी रक्कम जप्त केली जाईल, कधी केली जाईल हे अतिशय महत्वाचं आहे, व्यवस्थित समजून घ्या. अर्जदाराने भरलेले नोंदणी शुल्क पुढील कारणाने जप्त केले जाईल. काय कारण आहेत? जर यशस्वी अर्जदाराने वाटपपत्र मिळाल्यानंतर जर घर मागे घेतले किंवा प्रत्यार्पित केल्यास पहा नोंदणी शुल्क जप्त केलं जाणार आहे. का कधी केलं जाणार आहे? जर तुम्हाला तुम्ही यशस्वी झालेला आहे, तुम्हाला वाटपपत्र मिळालेलं आहे. आता बघा, वाटपपत्र बोललंय, वाटपपत्र मिळाले, पैसे भरण्यासाठी तुम्हाला लेटर मिळालेलं आहे, त्यानंतर जर तुम्ही घर कॅन्सल केलं तर मात्र तुमची नोंदणी शुल्क हे सगळं जे काही आहे ते रद्द केलं जाणार आहे किंवा मागे घेतलं जाणार आहे, प्रत्यार्पित केलं जाणार आहे, ते परत मिळणार नाही, लक्षात घ्या. दुसरं, जर अर्जदाराने खोटी माहिती दिल्यास किंवा चुकीची कागदपत्रे सादर केल्यास व त्यानंतर अपात्र ठरल्यास, तुम्ही पैसे भरलेले, तुम्हाला वाटपत्र आलेलं आहे, पण नंतर सिडकोला कळालं की तुम्ही माहिती खोटी दिलेली आहे, कागदपत्र खोटे आहेत, अशा वेळेस मात्र तुमची सगळी नोंदणी रक्कम जप्त केली जाणार आहे. नोंदणी रक्कम म्हणजे दोनशे त्रेसष्ट रुपये नाही मित्रांनो, एक लाख, दीड लाख, दोन लाख ही ती अमाऊंट आहे ज्याला नोंदणी रक्कम बोललं गेलेलं आहे. त्याच्यानंतर पहा, जर अर्जदाराने योजनेच्या अटी व शर्तीचे उल्लंघन केल्यास, तुम्ही जर अटी व शर्तीचं उल्लंघन केलं तर तुमची बुकिंग रक्कम ही रद्दपत्र केली जाणार आहे. नंतर सहा नंबर बघा, रद्द करणे किंवा प्रत्यार्पण करणे. जर तुम्ही सरेंडर केले असेल किंवा रद्द करायचं असेल तर काय प्रोसेस आहे तुम्ही लक्षात घ्या. वाटपत्र जारी झाल्यानंतर लाभार्थ्याने घर रद्द किंवा प्रत्यार्पित केल्यास, रद्द केलं, कॅन्सल केलं किंवा सरेंडर केल्यास नोंदणी रक्कम भरलेल्या हप्त्यापैकी रकमेपैकी दहा टक्के रक्कम जप्त केली जाईल. बघा इथे जर तुम्ही स्वतःहून जर कॅन्सल केलं, लक्षात घ्या पूर्वीचा नियम काय होता, जर तुम्ही अपात्र ठरलात, समजून घ्या व्यवस्थित, पाच नंबरचा काय अर्थ होता की जर तुम्ही खोटी माहिती दिली, खोटी कागदपत्रे दिली तर मात्र तुमची सगळे नोंदणी शुल्क रद्दबातल करण्यात येणार आहे. पण जर तुम्ही म्हणजे इथे तुमच्या चुकीमुळे जर घर रद्द झालं तर तिथे तुमचे पैसे सगळे पैसे कपात केले जातील. पण जर तुम्ही स्वतःहून रद्द केलं, प्रत्यार्पण केलं, म्हणजे तुम्ही पात्र आहात सगळं आहे, पण तुम्ही जर स्वतःहून घर रद्द करताय, स्वतः सरेंडर करताय, तर अशा वेळेस नोंदणी रक्कम भरलेल्या हप्त्यांपैकी किंवा नोंदणी रक्कम भरलेल्या हप्त्यांपैकी दहा टक्के रक्कम जप्त केली जाईल. समजा तुम्ही हप्ते भरले आहेत, सिडकोने सांगितल्याप्रमाणे हप्ते भरलेत आणि त्याच्यानंतर जर तुम्ही सरेंडर करताय तर भरलेल्या रकमेपैकी तुम्हाला दहा टक्के रक्कम तुमची जप्त केली जाईल. तसेच अशा प्रकारची कसूर केल्यामुळे डिफॉल्ट झालेले नुकसान किंवा हानी भरून काढण्याचा सिडकोचा अधिकार शिल्लक राहील आणि घराचे वाटप रद्द केले जाईल. पुन्हा जर तुम्हाला सिडकोला असं वाटलं की दहा टक्के रक्कम ही कमी आहे, आम्हाला अजून कुठली रक्कम कापायची किंवा अजून नुकसान आमचं जास्त झालेलं आहे, त्याच्यामुळे जर ते अजून रक्कम कापायची असेल तर ते अधिकार सिडकोकडे शिल्लक राहणार आहेत. म्हणजे सिडकोकडे ते अधिकार राखून ठेवलेले आहेत, त्याच्यावर आपण काहीही जास्त म्हणजे बोलू शकत नाही. सात, गहाण ना हरकत प्रमाणपत्र एन ओ सी. आता एन ओ सी साठी जर तुम्हाला ना हरकत प्रमाणपत्र तुम्हाला घ्यायचं असेल त्याचे शुल्क काय आहे? आर्थिकदृष्ट्या दुर्बल गटातील घरांच्या पहिल्या वेळेच्या पी एम ए वाय अंतर्गत जारी करण्यासाठी गहाण ना हरकत प्रमाणपत्र एन ओ सी शुल्क आकारले जाणार नाही. नंतर ना हरकत प्रमाणपत्र एन ओ सी मिळवण्यासाठी प्रति अर्ज रुपये शंभर व जी एस टी शुल्क लागू केले जाईल. म्हणजे जर तुमचे ई डब्ल्यू एस मध्ये घर आहे आणि पहिल्या वेळेस तुम्ही पी एम ए अंतर्गत जारीकरण करत आहात त्यासाठी तुम्हाला एन ओ सी लागली म्हणजे शुल्क घेतलं जाणार नाही. पण नंतर ना हरकत प्रमाणपत्र मिळवण्यासाठी तुम्हाला शंभर रुपये आणि जी एस टी हे शुल्क लागू केलं जाणार आहे. पण एल I G साठी बघा काय आहे, एल I G अर्थातच अल्प उत्पन्न गटासाठी ना गहाण ना हरकत प्रमाणपत्र एन ओ सी शुल्क रुपये दोनशे पन्नास प्लस जी एस टी आकारले जाईल. तुम्हाला एन ओ सी साठी दोनशे पन्नास रुपये आकारले जाणार आहेत. अशा प्रकारे ही प्रोसेस आहे मित्रांनो. आणि बाकीचे जे काही प्रोसेस आहे तुम्ही बाकीचे समजून घेऊ शकता. फक्त एवढंच आहे की इथे तुम्हाला जर घर रद्द झालं, तुम्ही अपात्र झालात, पैसे भरले, त्याच्यात दहा टक्के रक्कम कपात केली जाईल. किंवा जर तुम्हाला वाटपत्र मिळालेलं नाहीये, वाटपत्र अजून बाकी आहे, अशा वेळेस मात्र तुमची पाच हजार रुपये रक्कम ही रद्द बातल केली जाणार आहे. आणि ह्याचा कुठेतरी विचार करूनच तुम्ही जे काही पुढील प्रोसेस करत आहात किंवा जे काही निर्णय घेणार आहात पुढे तो व्यवस्थित निर्णय घ्यावा. कारण तुमचे परत इथे इरादापत्र आणि वाटपत्र दोन प्रकारचे पत्र तुम्हाला मिळणार आहे. इरादापत्र फर्स्ट इंटिमेशन लेटर मिळणार आहे आणि वाटपत्र देकारपत्र मिळणार आहे. इंटिमेशन इरादापत्रात फक्त तुम्हाला नॉर्मली सूचना दिल्या जातील डॉक्युमेंटेशन संदर्भात आणि जे काही वाटपत्र आहे त्याच्यामध्ये तुम्हाला इन्स्टॉलमेंट बाबत सगळी माहिती दिलेली असणार आहे. म्हणून इरादापत्र मिळालं आणि जर घर रद्द केलं तर पाच हजार रुपये वजावट होईल. वाटपत्र मिळालं आणि जर घर रद्द रद्द केलं तर भरलेल्या रकमेपैकी दहा टक्के रक्कम ही कपात केली जाणार आहे.
तर एकंदरीत आज आपल्याला सिडकोच्या अपकमिंग प्रोसेसबद्दलची संपूर्ण माहिती मिळाली असेल. आता फक्त एवढीच वाट आहे मित्रांनो की पंधरा तारखेला याची सोडत जाहीर होईल आणि पंधरा तारखेला आपल्याला समजेल की नेमका कोणते कोणत्या ठिकाणी किती विजेते झालेले आहेत. आणि दुसरी गोष्ट अशी आहे मित्रांनो, खेद खेदाची गोष्ट वाटते, जी काही सिडकोने यादी प्रसारित केली ती यादी पी डी एफमध्ये सुद्धा डाउनलोड होत नाही आहे, तिला काही प्रॉपरली आपण सेव्ह पण करू शकत नाही आहे. आणि त्याच्यामध्ये जे काही एल I G आणि ई डब्ल्यू एस जे पाय बायफर्केशन असायला पाहिजे होतं, विभाजन असायला पाहिजे होतं, ते सुद्धा करण्यात आलेलं नाही. आणि म्हणून आपण आता सांगू शकत नाही की तळोजामध्ये एवढे अर्ज आहेत, खारघरमध्ये एवढे अर्ज आहेत, बामणडोंगरीत एवढे अर्ज आहेत.
ते आपण सध्या कन्फर्म सांगू शकत नाही. जशी पूर्वी लिस्ट लागायची सिडकोकडून किंवा म्हाडाकडून लावायची, तशा प्रकारची लिस्ट यावेळेस लावण्यात आलेली नाही. याही मागे काहीतरी कारण आहे का किंवा याही मागे काही वेगळं काही प्लॅन आहे का, असंही शंका अनेकांनी व्यक्त केलेली आहे. कारण एक एल आय जीची यादी लावणं आवश्यक होतं आणि एक ई डब्ल्यू ची वेगळी यादी लावणं आवश्यक होतं, जेणेकरून आपल्याला समजलं असतं की एल आय जीमध्ये किती अर्ज आहेत आणि ई डब्ल्यू एसमध्ये किती किती अर्ज आहेत. पण तेही कॅल्क्युलेशन करणं सध्या खूप मुश्किल होत आहे. तर पाहूया नेमका पंधरा पंधरा तारखेला जे काही सोडत जाहीर होणार आहे त्यामध्ये कोणते कोणते अर्जदार हे विजेते ठरणार आहेत. ज्यांनी ज्यांनी या सोडतीसाठी किंवा या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज केलेले आहेत त्या सर्व अर्जदारांना आपल्या स्वप्नातील घर मिळो एवढीच आर के प्रॉपर्टी न्यूजकडून सदिच्छा. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.